नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज ऊसाला केरन तंत्रज्ञान वापर केलेले आहे काकांच्या प्लॉटवर आलेलो आहे.
हं.
एक महिना झाला आहे ऊसाला टेक्नॉलॉजी वापरून, तर त्यांना काय चेंज किंवा अनुभव काय वाटतोय एक महिन्यामध्ये आपण त्यांच्यावर चर्चा करू. नमस्कार, आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा बरं.
नमस्कार. माझं पूर्ण नाव रामचंद्र बळवंत बर्वे.
गाव
गाव ओझर आता सांगणार.
ओझर मिग, नाशिक, बरोबर.
ओझर, नाशिक. हो.
आपण हा जो आपला ऊस आहे हा लावून किती महिने झाले?
हो. आता माझा ऊस लावून 3 महिने झाले.
3 महिने झाले, बरोबर.
हो.
तर आपण साधारण एक महिन्यापासून केरन तंत्रज्ञान ऊसाला वापरायला सुरुवात केलाय, बरोबर.
हो, एक महिन्यापासून औषध ते केरनचं वापरायला सुरुवात केलेली आहे.
बरं, आपण कसं औषध वापरलंय ऊसाला?
प्रथम मी खताला औषध चोळून वापरलं.
हां,
त्याच्यानंतर एक 8 दिवसानं फवारणी केली.
बर.
हा.
मग आता फवारणी केल्यानंतर आता हा ऊसाचा जो कलर आहे त्याच्यामध्ये काय वाटतंय तुम्हाला?
हो. हो, खूपच बदल वाटतोय.
बरोबर.
हो.
आपण जेव्हा ह्या ऊसाला आपलं तंत्रज्ञान वापरायला सुरुवात केली तेव्हा तुमचा जो अगोदरचा ऊस आहे त्याला खूप काळोखी दिसत होती, बरोबर ना?
हो हो हो.
आता तिकडे जो तुमचा जुना ऊस आहे तो याच्यापुढे फिका पडला आता, बरोबर ना?
हो. हो हो हो.
ह्याला जास्त डार्क काळोखी आली, बरोबर.
हो.
आणि जी पानाची रुंदी आहे, हे जे नवीन पानं जे येऊ राहिले त्याची पानाची रुंदी कशी येऊ राहिली बरं?
हा. प्रथम अशी होती, अशी होती प्रथम.
बरोबर ना? अगोदर अशी होती, बरोबर ना?
अशी होती. हा.
आता ही रुंदी बघा कशी जाऊ राहिली, बरोबर
आणि आता ही अशी रुंदी झालेली.
बरोबर.
हो.
आणि <clears throat> जे आपण रासायनिक खतं देतो त्याचं पुरेपूर्ण पिकाला वापर होणार आहे, बरोबर.
हो. हो. हो.
तर तुम्ही हे जे केरन तंत्रज्ञान वापर करताय, जरी एक महिना झालाय फक्त, पण तुम्हाला चेंजेस किंवा जो अनुभव दिसतो डोळ्यासमोर, तर तुम्हाला काय वाटतंय?
हो. नाही, अनुभव खूप चांगला मला वाटलेला आहे. आता
आणि तुम्ही ऊसाची शेती किती वर्षापासून करताय?
मी ऊसाची शेती जवळजवळ मी शेती करायला लागलो तेव्हापासून करतोय.
म्हणजे अंदाजे किती वर्ष झाले,
अंदाजे तरी 10, 15, 20 वर्ष झाले.
बरोबर ना?
हो.
10, 15, 20 वर्षापासून आपण फक्त ऊसाचंच पीक घेताय, बरोबर.
हो, ऊस घेतो.
आपण जेव्हा टेक्नॉलॉजी वापरायला सुरुवात केली तेव्हा तुमचा जो स्वतःचं तुमचं काम बी एक नंबर आहे, बरोबर.
हो.
तुमचं ॲव्हरेज बी चांगलं काढताय तुम्ही अगोदरपासून, बरोबर.
हो हो.
तर आपण जो तुमचा अगोदरचाच ऊस पाहिलेला होता त्याला काळुकी चांगली होती अगोदर, बरोबर बरोबर.
हा, याच्यापेक्षा चांगली होती. हो.
पण आज काय परिस्थिती झाली दाखव बरं तो ऊस तिकडचा त्यांचा जुना.
हो.
आज काळुखीमध्ये काय फरक दिसतोय तुम्हाला,
आज तिकडं फिक्का वाढतोय आणि हा अधिक वाढतोय.
बरोबर ना? म्हणजे आपण एकच फवारणी केली आहे आणि एक ॲप्लिकेशन जमिनीतून दिलंय, बरोबर.
हे उभा राह ना. हा, हा. हो हो. हो हो हो.
तर तुम्ही जी आम्हाला माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.
हो हो.